मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Jadhav township येथील कल्पतरू युवा फाउंडेशनचे अध्यक्ष तथा युवा उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते अनिल माळी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. प्रभाग क्रमांक सव्वीसमधील युवा नेतृत्व तथा शिवसैनिक, संत सावता माळी बहुउद्देशीय संस्थेचे कार्याध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते अनिल माळी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून अभिष्टचिंतन करण्यात आले. या प्रसंगी प्रभाग क्रमांक सव्वीसचे माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी सातपूर प्रभाग सभापती नंदुशेठ जाधव, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश महाजन, युवा नेते मच्छिंद्र माळी, तसेच अशोक पारखे, लखन कुमावत, शिवाजी फड, भिकाजी सोनवणे, अश्विन महाजन, सुरेश धनगर, सुनील सोनवणे, रावसाहेब आहिरे, नाना पाटील, दीपक इंगळे, कल्पतरू युवा फाउंडेशन तसेच संत सावतामाळी बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होता. अनिल माळी यांचे प्रभागात सामाजिक कार्य चांगले आहे. स्मितहास्य स्वभाव, आपलेपणाची भावना, मित्रांच्या मदतीला तत्पर धावणारा समाजसेवक म्हणून अनिल माळी यांच्याकडे पाहिले जाते. सर्वच राजकीय पक्षातील नेत्या कार्यकर्त्यांशी समवेत अनिल माळी यांचे सलोख्याचे संबंध आहेत. त्यामुळे येणारा काळ हा अनिल माळी यांच्यासाठी सुवर्णकाळ असेल, असे त्यांच्या मित्रांचे म्हणणे आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.